मी साहेब पोलीस निरीक्षक महारुद्र पर्झणे प्रभारी अधिकारी नातेपुते पोलीस ठाणे नातेपुते पोलीस ठाणे हातीतील सर्व जनतेस आवाहन करू इच्छितो तसेच काही प्रमाणात शाळेनाही सुट्ट्या लागलेल्या आहेत त्या दरम्यान नोकरदार असतील व्यावसायिक असतील किंवा ग्रामस्थ असतील बाहेर फिरण्यासाठी जाण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे तसेच आपलं घर त्या दरम्यान बंद असतं त्याच्यामुळे घरफोडीचे गुन्हे किंवा मालाविषयी गुन्हेचं प्रमाण वाढलेलं आहे त्या दरम्यान मोठ्या प्रमाणात आम्ही पेट्रोलिंग ही हद्दीत सुरू केलेली आहे तरीही ग्रामस्थांनी घेवायची काळजी घर बंद जाताना घरात सोने चांदी पैसा मौल्यवान वस्तू ठेवू नये सदरची वस्तू बाहेर जाताना राष्ट्रीयकृत बँकच बँकमध्ये ठेवावे दोन बाहेरगावी जाताना गावचे पोलीस पाटील आजूबाजूची शेजारी यांना घराकडे लक्ष देण्यास अवगत करावे तीन शक्य असल्यास आपल्या घराच्या अवतीभोवती लाईट व्हिजनचे कॅमेरे बसवावे चार घरातील कपाट अलमारी लोखंडी पेटी हे चोरांचे खास करून टार्गेट असतात अशा चोर घर फोडल्यानंतर प्रथमत हे ह्या वस्तू फोडल्या जातात आणि त्यामध्ये सोने चांदी बॅ नेले जाते त्यामुळे सुदरचे सोने चांदीही लॉकरमध्येच ठेवावे पाच तीव्र उन्हाळा सुरू आहे रात्रीदरम्यान गरमीही वाढली आहे विद्युतही जाण्याचा कधी कधी प्रमाण प्रकार घडतो आपण त्या दरम्यान वाडी वस्तीवर गावा स्लॅबवर शकतो त्यावेळी त्यांच्या आजूबाजूची लाईट चालूच ठेव असंही आमच्या नगरसेवक आलेलं आहे की रात्री दरम्यान वस्तीवरही घरं असतं शेतात घरं असतं आणि चारही बाजूचीही लाईट बंद असती याचे संधी साधून समजकंटक चोर अंधाराचा फायदा घेऊन घरफोडी करतोय गावात संशयित व्यक्ती आढळून संबंधित गावचे पोलीस पाटील किंवा पोलिसांना संपर्क साधायचा आहे आणि संशयित व्यक्तीची खास चौकशी करायची आहे आपत्कालीन परिस्थितीमध्ये पोलिसांची मदत तात्काळ मिळावी यासाठी पोलिस विभागाने एकशे बारा हेल्पलाईन नंबर क्रमांक उपलब्ध करून दिलेला आहे तो चोवीस तास चालू आहे विनामूल्य आहे त्याचा आपण तात्काळ वापर करावा नातेपुते पोलीस ठाणे हद्दीत मालाविषयी घडू नये यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस पेट्रोल वाढवण्यात आलेले आहे गावात ग्राम सुरक्षा दल ही कार्याल आहे आपत्कालीन व्यवस्था ग्राम सुरक्षा यंत्रणा जेणेकरून एकदा हेल्पलाईन नंबर डायल केला की आजूबाजूची आपल्याला मदत भेटले हेही कार्यान्वित करण्यात आलेली आहे तसेच जे काही तीस बत्तीस आमच्या हातीतील गाव आहे गाव तिथे सीसीटीव्ही कॅमेरा बसवण्याबाबत ग्रामस्थांना संबंधित ग्रामसेवकांना आम्ही अवगत करण्यात आलेले आहे पोलिसांचं प्रथम कर्तव्य मालाविषयी सुरक्षा असेल शरीराविषयी सुरक्षा असेल हे प्रथम आमचं कर्तव्य आहे आम्ही नाकारू शकत नाही परंतु आपलं सहकार्य मिळाल्यास निश्चितच संबंधित घडणाऱ्या गुन्ह्यास आपण शक शंभर टक्के प्रतिबंध करू शकतो एवढा आपणच एकदा आवाहन करतो सुरक्षित राहा पोलिसांशी संपर्क करा आपत्कालीन परिस्थितीत धन्यवाद